मंडळी रामकृष्ण हरी. गेले 3-4 दिवसापासून आपण हार्मोनियम वादनाची सुरुवात किंवा पेटी वादनाची सुरुवात कशी करावी या संदर्भातील 3 व्हिडिओ पाहिलेले आहेत. आज हा आपण चौथा व्हिडिओ पाहत आहोत, चौथा भाग. यामध्ये मी तुम्हाला पांढरी 1मध्ये सारेगमपधनिसा पहिला जर दिवस असेल तुमचा आणि कधीच हार्मोनियमला हात लावला नसेल तर पहिलं या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून बटनावरती बोटं कसे चेंज करावे एक सवय लागते आणि त्याच्यासोबत भाता कसा ओढावा याचंसुद्धा एक जजमेंट येण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही या पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. आणि वरती काही मी नोट्स पाठवलेले आहेत, त्या त्या पद्धतीनं ते अलंकार वाजवायचे. तर त्याच्याखाली टी टी जिथे दिसेल तिथे तुम्हाला अंगठा वापरायचा आहे. 1 2 3 हे 3 बोटं आहेत, 1 2 3 हे 3 बोटं आणि अंगठा. जिथे टी दिसेल तिथे अंगठा वापरायचा आहे आणि 1 2 3 असे क्रमाने 3 बोटं वापरायचे आहेत. तर त्यातले काही अलंकार मी तुम्हाला वाजवून दाखवते, त्या पद्धतीने तुम्हाला घरामध्ये प्रॅक्टिस करायची आहे. तर पहिला पहा, 1 2 3 4, 1 2 3, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. रिटर्न परत 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. आणि आता मी वरती काही अलंकार दिलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही जिथे टी दिसेल तिथे अंगठा आणि जिथे 1 2 किंवा 1 2 3 असं जे काही अंक दिसेल त्या पद्धतीनं हे तर्जनी म्हणजे 1 नंबर, मध्यमा म्हणजे 2 नंबर आणि अनामिका म्हणजे 3 नंबर, या पद्धतीने बोटे वापरून वरती अलंकार जे दिले आहेत ते पांढरी 1मध्ये, याला पांढरी 1 म्हणतात. याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे काही दिवस आणि भात्याचासुद्धा अंदाज येण्यासाठी तुम्हाला प्रत्येक स्वरावरती साधारणतः 1 सेकंदच्या स्पीडने हे सर्व अलंकार बसवायचे आहेत. धन्यवाद.